एकीकडे या सगळ्या घडामोडी घडत असताना दुसरीकडे भारतीय जनता पार्टीच्या वतीने काल एक जल्लोष साजरा करण्यात आला, तो दिल्लीमध्ये. या जल्लोषाला स्वतः पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी, भाजपचे अध्यक्ष जे पी नड्डा, संरक्षण मंत्री राजनाथ सिंग हे उपस्थित होते. या बैठकीमध्ये यावेळेस बोलताना श्री नरेंद्र मोदी यांनी आपल्या भाषणामध्ये आत्तापर्यंत नरेंद्र मोदी हे सातत्याने मोदी सरकार किंवा भारतीय जनता पार्टीचं सरकार अशा प्रकारे ते आपल्या सरकारला संबोधित करत असत. मात्र पहिल्यांदाच कालच्या भाषणामध्ये नरेंद्र मोदी हे सातत्याने एन डी ए की सरकार आने वाली है अशा प्रकारचा उल्लेख करत होते. अशा प्रकारचा उल्लेख करावा लागण्याची पाळी नरेंद्र मोदींवर पहिल्यांदाच आली आहे. यापूर्वी दोन हजार चौदाला आणि त्यानंतर दोन हजार एकोणीसला सुद्धा नरेंद्र मोदी यांना संपूर्ण बहुमत मिळालं होतं. त्यामुळे आघाडीचं सरकार चालवण्याची जबाबदारी त्यांच्यावर कधीही आली नव्हती. आघाडीतल्या घटक पक्षांच्या नाकदुऱ्या काढण्याची त्यांच्यावर वेळ कधीही आलेली नव्हती. त्यामुळे आता पहिल्यांदाच भारतीय जनता पार्टीला स्वबळावर बहुमत मिळालं नाही. भारतीय जनता पार्टीला या निवडणुकीमध्ये दोनशे चाळीस जागा प्राप्त झाल्या आहेत. याचा अर्थ भारतीय जनता पार्टीला बहुमत सिद्ध करण्यासाठी बत्तीस जागा या गरजेच्या आहेत. या पार्श्वभूमीवर नितीश कुमार आणि चंद्रबाबू नायडू यांना अनन्यसाधारण अशा प्रकारचं महत्त्व आलं आहे आणि पहिल्यांदा नरेंद्र मोदी यांना वाटाघाटींसाठी बसावं लागणार आहे. घटक पक्ष ज्या काही अटी घालतील त्या मान्य करण्याची वेळ ही पहिल्यांदाच नरेंद्र मोदी यांच्यावर येणार आहे आणि या वाटाघाटी कितपत नरेंद्र मोदी सहन करू शकतात हे बघणं देखील औत्सुक्याचं ठरणार आहे. कारण सलग दहा वर्ष प्रचंड बहुमताचं सरकार त्यांनी चालवलेलं आहे. पहिल्यांदाच घटक पक्षांचं सरकार त्यांना चालवावं लागणार आहे. नरेंद्र मोदी आणि त्यांची टीम या सगळ्या वाटाघाटी कशा प्रकारे करतात हे पहिल्यांदाच आता बघायला मिळणार आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर संघाची भूमिका काय हे देखील महत्त्वाचं असणार आहे. कारण निवडणुकीदरम्यानच भाजपचे अध्यक्ष श्री जे पी नड्डा यांनी संघाच्या संदर्भात काही विधानं केली होती आणि ही विधानं संघाच्या कार्यकर्त्यांना फारशी रुचली नसावीत. या सगळ्याच्या पार्श्वभूमीवर आता पुन्हा एकदा नरेंद्र मोदी शपथ कधी घेतात हे बघणं औत्सुक्याचं असणार आहे.
C P Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in tenth standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, C P Goenka is the intelligent choice.